नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube चॅनलवर. तर आजचा ब्लॉग असा आहे, मस्त पैकी आपण आता आंब्याची चटणी बनवणार, आंबा त्याची रेसिपी दाखवणार तुम्हाला. हा रेसिपी दाखवणार काय किट्टू? आणि हा, आणि किट्टू काय मला चष्मा लावून देत नाही, किट्टू ना काढून टाकतोय माझा चष्मा.
पण तुला चष्मा चांगला दिसतो ना?
आणि अहो चांगला दिसण्यासाठी नाही, डॉक्टरने दिलाय म्हणून लावते, पण तो मला आठवणच राहत नाही.
हा. हा, तुला चांगला दिसतो आणि तो डॉक्टरने दिला तो पण, ते पण बरं आहे असं म्हणतो मी तुला.
पण मला ना काय होतं माहिती आहे का, आठवणच राहत नाही. खरं बोलू का, मी 4-5 दिवसापूर्वी एकदा लावला होता, ऑफिसला घेऊन गेले का, हा तिकडे जाऊन थोडंसं लावते, पण पाल, हो पाल तर आहे.
म्हणजे याचा अर्थ तुला दिसतं मग व्यवस्थित.
अय्यो याचा आठवण नाही राहत मला, म्हणजे याचा अर्थ मला दिसतो.
अगं ज्याचं दुःख नाही ना, आठवण कशी येत असते माहिती का तुला?
पाहिलं का तुम्ही आता?
आठवण कशी येत असते माहिती का? एखाद्या डोकं दुखलं ना, तर डोकं दुखलं तर डोकं दुखतं यार आपल्याला, कसं काय दुखतं काय माहिती.
अय्या मग माझं दुखतंय, पण माझ्या डोक्यात टेन्शनच तेवढं आहे.
मग ते टेन्शन मध्ये चष्मा लावायचं, चष्मा लावायचं पण तुला टेन्शन होतं का?
असं कसं बोलताय तुम्ही? टेन्शन नाही हो, मला आठवण नाही राहत.
पण चांगलं चांगलं वाटतं असं म्हणतो.
मी टेन्शन नाही बोलत, मला आठवण नाही राहत, खरंच नाही राहत, म्हणून नाही लावत मी. आणि घरात जेवण बनवता मला मला सवय नाही तर पडून जातोय घडी घडी तो, असं होतंय ना, त्याच्यामुळं.
हा.
नाही तर काय मला दिसत असल काय, सगळे उलटेच काम तुमच्यावाले.
<laughs> उलटे नाही, सोयीच बोलतो.
पाहिलं का, मला काय म्हणते, तू तुला दिसत असेल म्हणून तुला लावत नाही. आता दिसत असतं तर मला डॉक्टर, मला दिसण्यावर नाही, मग बोलते ना तुम्हाला, मला दिसण्याशी काही संबंध नाही.
चांगलं चांगलं दिसतो, लावायचं जा रोज.
फक्त मला काय होतं माहिती का, चांगला दिसण्यावर मला आवडत नाहीत लावायला चष्मा,
पण रोज लावायचं जा असं.
पण डॉक्टरने सांगितलं कंटिन्यू लावायला.
हा.
पण खरंच मला आठवण राहत नाही, तुम्हाला काय बोलू मी. जेवण बनवताना तर माझ्याकडून पडून जाईल ताई.
आता किटून आणून दिलं म्हणून बरं झालं तुला.
हा किटून मला आता आणून दिला. तर चला आता आपण सुरुवात करूया रेसिपीला, आंब्याच्या चटणीला एकदम भारी आणि मस्त. तुम्हाला पण आता उन्हाळ्याची खायला वाटेल. तर हा चला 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 चला. पण एक आंब्याची मस्त चटणी बनवणार आहे. कच्चा आणि एकदम आंबट आंबा आहे, भारीवाला, झाडाचा तोडून आणलाय. त्याच्यासाठी आपण मिरच्या भिजत घातल्यात, किटू हात नको लावू, भिजत घातल्यात थोड्याशा 15 मिनटं, आणि थोडी चण्याची डाळ ती पण भिजत ठेवली, आणि एवढा लसूण घेतला, एवढा मीठ आणि असता मस्त आपण पाट्यावर चटणी वाटवणार आणि मग ती खाणार. बघा तुम्ही आता तुमच्या पण तोंडाला पाणी येईल. पहिलं लाल मिरची घेणार, थोड्याच लाल मिरच्या, त्याच्यानंतर आंबा एक कट केला आपण, बघितला ना तुम्ही. बघा मस्त चटणी खायची आंब्याची. थोडंसं उन्हाच्यामुळं काहीच जेवण म्हणजे खाण्याची इच्छा नाही, मस्त थोडं म्हटलं आंबट चटणीच बनवू आज. बरं, तर पाट्यावर आपण वाटणार.
बघा मस्त भिजल्यामुळं ते एकदम व्यवस्थित वाटल्या जाते. थोडेसे भिजत घाला तुम्ही पण बनवायची असेल तर. लाल मिरची, मीठ पण वाटतानीच घ्यायचं आहे, म्हणजे वाटल्या जाते लवकर. जर आपण लवकर नाही ना मीठ घेतलं तर वाटल्या जाणार नाही, त्याच्यामुळे मीठ पण घ्यायचं. आपण टाकली चण्याची डाळ बघा लाल मिरचीमध्ये. आंबा आपण पहिला वरचं पण काढून टाकलाय, मस्त मधातलाच घेतलाय म्हणजे. आणि तो गावठी आंबा आहे मेन म्हणजे, त्या गावठी आंब्यामुळं त्याची टेस्ट वेगळीच लागणार आहे, एकदम भारी. आणि ते 4-5 दिवस पण जाऊ शकते चटणी मस्त. तुम्हाला दाखवू आता. तेल उकळायचं आणि नंतर टाकायचं, फ्राय नाही करायची. उकळ्या तेलात टाकायचं आणि लगेच बंद करायचं गॅस. आणि सगळ्यात मेन म्हणजे मी लसूण जास्त घ्यायचं, 2 कांड्या तरी लसूण घ्यायचं. आता लसूण टाकायचं मस्त बघा.
काय काय जेवण बनवलं आजचं?
मी आज बनवलंय एकदम भारी. ताईला म्हटलं, ताई मला ना तुम्ही पाट्या वाटून द्या, माझ्या ना खूप हाताची आग होती म्हणून. तर ताई बोलल्या वाटून देते. मग ताई मग काय केलं, हा चटणी मस्त लय भारी आंब्याची.
ही चटणी का काय?
काय केलं माहितीये का,
आंब्याचं हिरवं दिसायला पाहिजे ना.
हिरवा थोडीशी चण्याची डाळ टाकली त्याच्यात, हिरवं दिसलं पाहिजे.
गजब बेइज्जती है।
अरे मग आंबा हिरवा असताना वरून
हिरवाच आंबा आहे ना, खाऊन पाहिल्यावर कळेल ना.
का पिवळ्या आंब्याचं गोड गोड आंब्याचं केलं का? पिवळं पिवळं दिसतं ते, हे काय?
देवा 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 देवा.
हे बाय.
मग हिरवी कशी चटणी होईल? तिला वाटलंय पाट्यावर मस्त हिरवा आंबा कापला, पहिल्यांदा डाळ भिजत ठेवली, भिजली डाळ 15 मिनिटं.
असं.
त्याच्यानंतर लाल मिरची, सुकलेली मिरची ती भिजत ठेवली, मग ती भिजली आणि मग आंब्याचा आंबा कापून घेतला, मस्त वाटला पाट्यावर.
हा
त्याच्यानंतर तेल गरम केलं, मग ते चटणी तेलात टाकली थोडी गरम. जास्त आपण उकळली तेलात फ्राय केली असती तर तिची टेस्ट निघून गेली असती, आंबटपणा, म्हणून तिला हे केलं आपण.
हा, असं आहे का?
आणि तुम्ही म्हणताय हिरवी दिसाना.
माझा तू तू शिकली की नाही?
म्हणजे मी तर साधी बनवते, पण ताई म्हणल्या चण्याच्या डाळीची बनव.
अगं शिकली का नाही?
मग चण्याच्या डाळीची शिकले ना, कारण की मी ना चण्याच्या डाळीची नव्हते बनवत. मी कशी बनवायची माहिती तुम्हाला?
हा.
लसूण, लाल मिरची, आंबा कापून वाटून जास्त लसूण घालायचं, पाट्यावरच वाटायचं ती.
हा.
पण ताई काय बोलल्या की तुम्हाला दुसरी ती चटणी बनवा आपण आज. म्हटलं दुसरी कसली? बोलली चण्याची डाळ पण भिजत टाकू. म्हटलं मग चालेल, तुम्ही बनवा आज. तर ना मी काय केलं माहिती का, चण्याच्या डाळीची खरंच मी नव्हती बनवली कधीच चण्याची डाळ टाकून. म्हणून ते घरात बाबा म्हणतात की आता तू तशी बनव जाय, जर आज चव लागली ना मग तू तशी बनवत जाय. म्हटलं चालेल बनव, पाट्यावर बनवून.
हा, पाट्यावर बनवायची ना मग.
पण तुम्ही आल्याला डिस्टर्ब केलं खायच्या अगोदरच का काय, हिरवीत दिसाना पिवळीत दिसाना,
अगं आंब्याची चटणी ना हिरवी राहते त्यामुळे म्हणतो.
तर हिरवी राहते अहो, खाल्ल्यावर कळेल ना काय असं हे करताय.
हा.
मी चपाती बरोबर खाऊ का बाजरीच्या भाकरी बरोबर खाऊ, खरं सांग. तुम्हाला सांगते मी आता टेस्ट करते
आता ते ज्वारीची भाकरी बरोबर पाहिजे ती.
ज्वारीची ना. तुम्हाला ज्वारी आणायला सांगते, कालपासून संपली तर ती बबलीला पण बाजरीची द्यावं लागली त्या दिवशी मला.
<laughs> ते ना आंब्या झाडाखाली बसून मोकळ्या रानामध्ये बसून आंब्याचा स्वाद घ्यायचा असतो.
तर सगळ्यांना कमेंट केल्या की आता आंब्याचं झाड कुठे शोधायला जाऊ मी, तुम्हीच सांगा मला.
नाही नाही, आहे गावाकडं आहे त्यामुळे सांगतो.
हा तर गावाकडे मग मला गावाकडे चटणी घेऊन उचलून जावं लागेल.
<laughs>
चटणी घेते तोपर्यंत चटणी खराब होऊन जाते माझी. मग गावाकडे जाते, आंब्याच्या झाडाखाली बसते आणि चटणी खाते.
अगं म्हणजे त्याची तसं खायला जरा लय भारी वाटतं ते असं म्हणतो.
लय भारी वाटतं.
हम्म.
अरे बापरे, आता आंब्याच्या झाडाखाली कशी जाणार सांगा बरं मी.
नाही नाही, सांगतो एक असं, पण इथं खायला चालेल ठीक आहे.
तुम्ही हा मग इथंच खायची आपल्याला चटणी. आणि बघा आजचा मेनू मी, आणि त्यांनी हे माझं सगळं डोक्याचं हे करून टाकतात हा, तुम्हाला सांग हँग करून टाकतात.
हँग झालं ना तुझं डोकं?
हा बघा मी काय केलं माहितीये का, चटणीचा घास तुम्हाला खाऊन दाखवते.
चांगली ना?
एवढी भारी बबलीसाठी डबा भरून ठेवते.
हा मग या असे दाखव, ते बी करून बघतील.
खरंच तुम्ही अशी चटणी बनवा.
आणि आपल्या घरी आले ना तर आणखीनच
बरं आपल्या घरी आले तरी पप्पा तुम्हाला चटणी बनवून मी देईन आणि पप्पा आंब्याच्या झाडाखाली बसायला घेऊन जातील.
<laughs> हा तुम्हाला घेऊन जातो ना, चालेल ना. <laughs>
आणि आंब्याच्या झाडाखाली आपण सगळे मिळून मस्त जेवू.
सगळं हा.
हा खरंच आपल्या ऑफिसच्या तिकडे आहेत खूप आंब्याचे झाडं.
हा पण ऑफिसच्या हम्म.
पुढे आपल्या जिकडे रूम आहेत ना तिकडे आंब्याचे झाडं पण आहेत. पण गरमी एवढी ना बापरे.
मग गरमीमुळेच आंब्याचा स्वाद घ्यायचा, आंब्याच्या कैरीचा.
नाही खरंच एवढी टेस्टी झाली ना आंब्याची चटणी, खूपच टेस्टी झाली.
हा.
मी तर कालपासून बनवणार पण प्रियाला आज बनवते. ताईबरोबर जेवतं, ताईच्या ताटात जेवतं. आंब्याची चटणी आवडली की तुला? हा म्हणतोय, पाहिलं काय? आणि बेसन पण आवडलं. आणि आता आम्ही जेवायचं बाकी. आता बाबा येईल तर मग मी जेवायला आई, तू ताईबरोबर जेवून घे. हा हा मी बाबा आल्यावर जेवल ना. हा मामा बाबा, हा मामानेच घेतली गाडी मला माहिती. हा हा दिली फोडून, त्याला आंघोळ घातली त्या गाडीला, झाली ती पण गेली खराब होऊन.
कामात
हा कालच आंघोळ घातली तिला बिचारीला. काय करायचं दादा, तिला नाही, तिला खरोखर घालायची पण तिला कोण घालल, तिला घालायला वेळच नाही मोठ्या गाडीला. चल हा छान झाली बोल, छान.
छान झाली भाजी, छान. छान.
अले बावले आ, खा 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 खा, आई बरोबर खा, ताई बरोबर खा, खा ताई बरोबर. आता पप्पा जेवायला. किट्टू पप्पाच्या पण बाबाच्या पण ताटात आला बघा.
जर आकर आकर.
बाय बाय. आई लात नाही मारत आता जेवणाला, चपातीला भाकरीला लात लागली नाही.
अरे सोडून ये. थांब, मांडी घाल, मांडी घाल, पहिली मांडी घाल.
पहिलं केवढ्या कडक उन्हाळ्यात आहे पप्पाला बाजरीची भाकर पाहिजे, आपल्याला तर ज्वारीची लागते बा.
अंदर का हळू.
पण ज्वारी संपली. हा, अहो, रोज बोलते जा घेऊन या, आज घेऊन या बरं ज्वारी.
नाही, आज आणावं लागेल तेव्हा.
हा बस झालं आता. मी 3-4 दिवसापासून उन्हाळ्याची खाते, मला नाही आवडत उन्हाळ्याचं. थंडीत खाऊ शकते पण उन्हाळ्यात नाही. लोक कशी झाली चटणी?
एक नंबर झाली हा.
आणि बेसन?
बेसन अजून टेस्ट करायचं राहिलं.
हा टेस्ट करायचं राहिले.
<laughs>
खरंच तुम्ही ह्या पद्धतीची चटणी वाटा, खूपच टेस्टी. आंबा पण इतका भारी होता ना, पण चटणी पण लय भारी. हा आणि पाट्या वाटण्याची चवच वेगळी. काय किट्टू?
हा,
हा ताईने मस्त वाटून दिलं आम्हाला,
पाट्यावर आंबा ठेचला, आधी मिरच्या वाटून घेतल्या.
लय भारी. त्याला दाखवलं मी सगळं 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 दाखवलंय, सगळं दाखवलंय.
हा बरोबर.
आता आपण आता आपला इथं चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या. आमचे 50K लवकर करा, आम्हाला केक कापायचा आहे.